तीन जुलै, या तीन जुलैबद्दल प्लास्टिक पिशवी मुक्ती दिवस असा एक मी व्हिडिओ अपलोड केला. खूप लोकांनी तो पाहिला आणि नावाजला. याच तारखेला अजून एक महत्त्वाची घटना घडली आहे आणि कदाचित पुढच्या वर्षीपासून या प्लास्टिक पिशवी मुक्ती दिनाबरोबर हा दिवस या दुसऱ्या गोष्टीसाठी सुद्धा आपला भारत देश साजरा करत राहील. काय घडलं या तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी? भारताने सिंदूर ऑपरेशन चालू केलं. पाकिस्तानला जो काही धडा शिकवायचा होता तो शिकवला. त्यानंतर मग काही आंतरराष्ट्रीय करारावरती आपल्या सह्या असतात, त्या अनुषंगाने चार पावलं परत मागं यावं लागतं. तो काही भाग असेल तो सिक्रेसीचा भाग असतो, त्याविषयी काही बोलणं गैर होईल. हे सिंदूर ऑपरेशन संपल्यानंतर शारंग शक्ती, एक स्टार्टअप, शारंग शक्ती इंजिनिअरिंग, दोन हजार तेवीस साली दिल्ली, गुरुग्राम येथील I I T इंजिनियर्सनी सुरू केलेली एक छोटीशी कंपनी. काय स्वप्न या इंजिनियर युवकांनी भारताच्या सुरक्षेविषयी नवीन नवीन संशोधन करून अशी काही उत्पादनं करण्याचं एक मोठं स्वप्न बघितलं. भारतीय सुरक्षा व्यवस्था अधिक अधिक कडक झाली पाहिजे, सीमेवर त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि जे काही इतर देशांचं संशोधन अजून व्हायचं आहे असं नवीन संशोधन आपल्या हातनं झालंच पाहिजे आणि मग त्याचा उपयोग या भारत देशाच्या संपूर्ण सुरक्षा प्रणालीमध्ये प्रत्येक सीमेवरती कसा याचा उपयोग होईल यासाठी ते संशोधन उपयोगी पडलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने असं काहीतरी अफाट बनवायचं आहे आपल्याला, हे ध्येय घेऊन दोन हजार तेवीस साली ही शारंग शक्ती नावाची कंपनी स्थापित झाली. दोन हजार चोवीस साली त्यांनी फक्त स्वतःचे मनसुबे, प्लॅन्स काही लोकांपर्यंत पोहोचवले आणि फंड्स गोळा करण्यासाठी त्यांनी आव्हान केलं, आम्हाला फंडिंग करा, आम्ही या क्षेत्रात काम करणार आहोत. त्यांच्या बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवून दोन हजार चोवीस साली जवळपास पाच कोटी रुपये त्यांच्याकडे जमा झाले. आणि मग ही अख्खी टीम, Yuva engineers of India, that too from Gurugram I I T, ही सगळी मुलं कामाला लागली आणि त्यांनी एक अफाट संशोधन केलं. हे संशोधन तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी जगासमोर मांडलं. आपल्या भारताच्या सुरक्षा व्यवस्थेसाठी आम्ही हे कवच बनवलं आहे असं म्हणून त्यांनी आपल्या सर्व सेंट्रल मिनिस्ट्रीसमोर हे संशोधन जग जाहीर केलं. असं अफाट संशोधन नक्की काय आहे ज्याने आपली सुरक्षा प्रणाली आता अधिक मजबूत होईल, झाली असं डिक्लेअर केलेलं आहे? तोच हा दिवस तीन जुलै दोन हजार पंचवीस. वज्र नावाचं त्यांनी एक आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर चालणारं हत्यार बनवलं. हत्यार म्हणजे त्याचं हँगर खाली असेल जमिनीवर आणि त्याच्यातून अँटी ड्रोन हे सोडले जातील आणि शत्रूच्या आलेल्या आकाशात घिरट्या घालणाऱ्या, आपल्याकडची टेहळणी करणारे किंवा आपल्याकडं काही स्मगलिंगचं अंमली पदार्थ किंवा काही अतिरेक्यांना हत्यारं हे पोहोचवण्यासाठी सुद्धा आजकाल चायना, पाकिस्तान आणि तुर्की असे त्यांचे ड्रोन वापरतायत. म्हणजे भारतामध्ये हायदोस घालण्यासाठी भारताच्या आकाशातील सीमेवरती हे धोके सतत उत्पन्न होत आहेत. आणि मग ह्याच चिंतेत आपल्या सीमेवरचे सैनिक असतात. आपल्या भारताच्या सीमांना हे ड्रोन भगदाडं पाडतायत. आपले फोटो ते आपल्या शत्रू राष्ट्राला कळवतायत. सैन्याची मांडणी कशी कशी आहे, कुठे कुठे किती सैनिक आहेत, अशा प्रकारचे ॲडव्हान्स्ड कॅमेरे लावलेले ड्रोन आपल्या सीमेमध्ये येण्यासाठी उत्सुक असतात. अर्थात खूप कमी वेळा त्यांना असं सीमेच्या आतमध्ये शिरकाव मिळतो, कारण आपली अँटी ड्रोन प्रणाली या वज्र या हत्याराच्या पूर्वीसुद्धा तशी सक्षमच आहे. म्हणजे येणाऱ्या हवेतून अशी काही संकटं जेव्हा येतात, कुठल्याही आपल्या शत्रू राष्ट्राची ड्रोन येतात, तेव्हा त्यांची जी पी एस यंत्रणा नष्ट करायची, इलेक्ट्रॉनिकली त्यांना पंगू बनवायचं, अशा प्रकारचं सॉफ्ट किलिंग करणारी आपली प्रणाली नक्की आहे. रडारनी आणि खालच्या कॅमेऱ्यानी जेव्हा फोटो पाठवले जातात तेव्हा ती प्रणाली ॲटोमॅटिक चालू होते आणि हा धोका टाळता येतो.
अशाच पद्धतीने ॲडव्हान्स्ड इनोव्हेशन असं ज्याला आपण म्हणू ते म्हणजे वज्र. आता हे वज्रमध्ये नक्की ॲडव्हान्समेंट काय झाली आहे? सॉफ्ट किल करणं हे तर आपल्याकडं होतं, पण Vajra is particularly made for hard kill. What is meant by hard kill? म्हणजे हे वज्र जेव्हा हँगरमधून सुटतं, जेव्हा आपल्या जमिनीवरचे रडार आणि कॅमेरे या वज्रच्या हँगरला सिग्नल देतात की आकाशातून अमुक अमुक दिशेला धोका उत्पन्न झालेला आहे, ड्रोन्स येत आहेत, शत्रू राष्ट्राची ड्रोन्स त्यांनी सोडली आहेत आणि आता ती आपल्या सीमेकडे येत आहेत, असा सिग्नल मिळता क्षणी या हँगरमधून वज्र हवेत झेपावतात. या वज्रमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स असल्याकारणाने त्याचं ऑपरेशन कुठूनही जमिनीवरनं करावं लागत नाही. एकदा ते हँगरमधून अवकाशात सोडलं गेलं, आकाशात घिरट्या घालू लागलं की ते ॲटोमॅटिकली शत्रूचे ड्रोन कुठे आहेत, किती अंतरावर आहेत आणि मग त्यांच्याकडं पिछा करण्यासाठी किती स्पीड ठेवावा लागेल स्वतःचा, हे सगळं स्वतः विचार करून by way of mind application by artificial intelligence which is installed in that Vajra. Vajra म्हणजे काय? तुम्ही आम्ही लहानपणापासून हा शब्द ऐकलाय. वज्र म्हणजे प्रहार. हा वज्रच्या द्वारे होणारा शत्रूच्या राष्ट्रांच्या ड्रोनवरचा प्रहार हा त्याला भौतिकरित्या संपूर्णपणे नष्ट करतो. सॉफ्ट किल आणि हार्ड किलमध्ये हाच फरक आहे. हार्ड किल म्हणजे भौतिकदृष्ट्या शत्रू राष्ट्रांनी सोडलेल्या हवेतल्या सगळ्या ड्रोनला संपूर्णपणे नष्ट करणं, तहस नहस करणं, ते काम वज्र करतं. आणि कशा पद्धतीने करतं? एकदा त्या शत्रू राष्ट्राच्या ड्रोनची लोकेशन कळली की त्याचा पिछा करायचा आणि पन्नास ते शंभर मीटर या अंतरात आल्यानंतर त्याच्यावरती एकच शेवटचा प्रहार, म्हणजेच हा वज्र जे आहे ते जाऊन डायरेक्ट त्याला धडकतं. पूर्वी अशी जेव्हा धडक मारतो तेव्हा हे हत्यार आपलं त्या वाया जायचं आणि आपल्या पुन्हा त्याला वापरता येणं शक्य नसायचं. ही ॲडव्हान्समेंट या वज्रमध्ये आहे. Vajra can come back after mission. एखाद्या शत्रूच्या दोन चार ड्रोनला नष्ट केल्यानंतर ही परत वज्र आपल्या आपल्या हँगरपर्यंत परत येतात. हे कसं शक्य झालं? That is the innovation by these electronic engineers.
केबलर केबलर नावाचा एक धातू आहे, धातू मिश्रण आहे, ज्याच्याद्वारे आपल्याला बुलेट प्रूफ जॅकेट बनवली जातात. या केबलरच्या खाली या वज्रची सर्व काही सर्किट्स सुरक्षित एका छोट्याशा डोमखाली झाकलेली असतात आणि ह्या केबलरमध्ये हे वज्र जेव्हा शत्रुराष्ट्राच्या ड्रोनवर आदळलं जातं, त्याचे तुकडे तुकडे करतं, तेव्हा तो धक्का सहन करण्याइतकी त्या केबलरमुळं ताकद राहते आणि वज्र पुन्हा आपल्या जिथून निघालं होतं तिथं सही सलामत परत येऊ शकतं त्या हँगरला. It is the best innovation. म्हणजेच तो वज्र पुन्हा पुढच्या मिशनसाठी तयार करून ठेवता येतो. म्हणजेच आपल्या देशाचं पूर्वी जे नुकसान होत होतं ते आता वाचलेलं आहे. हे सगळं घडतंय त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं आणि इलेक्ट्रॉनिक सिस्टीमची जी काही त्यांची दृष्टी एक आतमध्ये बसवलेली असते, जी कुठल्याही अंधाऱ्या जागेचे सुद्धा आपल्याला दृश्य ती ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सला कळवते आणि त्याप्रमाणे त्या प्रतिमांच्या आधारे वज्र स्वतः कार्यास तयार राहतो. आता मग हा एक वज्र आणि समजा अनेक ड्रोन्स आले तर काय? शत्रू राष्ट्रांनी समजा अनेक प्रकारची ड्रोन्स पाठवली तर वज्रसुद्धा तितक्याच प्रमाणात त्या हँगरमधनं सोडता येतात आणि जितकी वज्र आपण सोडू तितके ते एकमेकांशी ए आयद्वारा कम्युनिकेशनमध्ये राहतात आणि त्यांना हजारो ड्रोन्स त्यांच्यासमोर नेऊन ती आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्रणाली अशी तयार केली आहे की त्यांना दोस्त आणि दुश्मन याच्यातला फरक परफेक्टली कळतो. आणि मग हे अचानक तिकडून जर काही लोंढा आला, पंधरा वीस ड्रोन सोडले शत्रू राष्ट्रांनी, तर आपण सुद्धा पंधरा वीस ड्रोन सोडू शकतो आणि हे एकमेकांमध्ये कम्युनिकेशन करत त्यांना घेरून त्यांना पूर्णपणे नष्ट करू शकतात. ही या वज्रची ताकद आहे. आता या शारंग शक्ती इंजिनिअरिंगच्या मुलांचं स्वप्नच होतं की मला सगळ्यांना मिळून आम्हाला आमचा इंटेलिजन्स अशा पद्धतीने वापरायचा आहे की भारताची रक्षा प्रणाली ही सर्व जगामध्ये मजबूत झाली पाहिजे आणि ती झाली आहे. आता तर ते याच्याही पुढे जाऊन असं संशोधन करतायत की या वज्रमध्ये अशी काही स्फोटकं आपल्याला लॉन्च करता येतील का की ज्याचे बारीक बारीक छर्रे तिकडून येणाऱ्या ड्रोन्स आणि हेलिकॉप्टरला सुद्धा त्रासदायक ठरतील. अशा प्रकारची काही स्फोटकं आपण या वज्रमध्ये लॉन्च करून त्याचा उपयोग करून शत्रूला नामोहरम करू शकतो का? It is the way of the next thinking of Sharang Shakti Engineering Group.
मित्रांनो, आपल्या सीमेवरचा जवान याच शंकेमध्ये असतो की शत्रूकडं तुर्कीची, चायनाची, पाकिस्तानची ही अतिशय ॲडव्हान्स्ड अशी ड्रोन बनवण्याची सतत त्यांची तयारी चालू असते आणि त्याच्या टेस्टिंगसाठी हे आपल्या सीमांच्या अवतीभोवती असे ड्रोन्स पाठवत आहेत. म्हणजेच आपली ॲडव्हान्समेंट कुठल्या पायरीपर्यंत पोहोचली आहे हेही त्यांना कळतं आणि त्यांची ॲडव्हान्समेंट आपल्याला कळते आहे. आता हे वज्र बनवण्याचा हेतू फक्त भारताची सुरक्षा प्रणाली मजबूत करणं हा तर होताच, परंतु इतर काही असे अनेक देश आहेत ते सुद्धा आता हे परचेस करण्यासाठी रांगा लावून उभे राहतील. हा त्या इंजिनियर लोकांचा विजय आहे, ही त्यांची स्वप्नपूर्ती आहे. डेफिनेटली इतर काही छोट्या देशांना आपण अशी ही हत्यारं पुरवू शकतो आणि मगच मेक इन इंडिया असं करत करत we are becoming the great exporters as far as the defence weapons are concerned, the latest weapon systems are concerned. कारण इथून पुढचं जे युद्ध आहे ते अशाच ड्रोनच्या माध्यमातूनच युद्ध दिवसेंदिवस अशा पद्धतीनेच लढलं जाईल. ड्रोनचा साईज जितका कमीत कमी, जितकं इनोव्हेशन वज्रसारखा जो राष्ट्र करू शकतो त्याच राष्ट्राला किंमत राहणार आहे, अशी सध्या तरी परिस्थिती नक्की निर्माण झाली आहे. चला, या शारंग शक्तीच्या सर्व तरुण इंजिनियर्सचं आपण माझ्या चॅनलतर्फे अभिनंदन तर करूच, पण ॲज युज्युअल त्यांना कवी प्रवी शो यूट्यूब चॅनलतर्फे या प्रवीचा कडक सॅल्यूट, कडक salute. Make in India, make in India टीका करणारे खूप जण भेटतात, गर्दी टीका करणाऱ्यांची काही कमी नाही आहे, पण या मेक इन इंडियाचा सपोर्ट मिळाल्यानंतर आपल्यातला युवा वर्गाचा इंटेलिजन्स कसा एक पीक लेवल गाठू शकतो आणि कशा पद्धतीचं संशोधन करू शकतो याचं जीतं जागतं उदाहरण म्हणजे Vajra manufactured by Sharang Shakti Engineering Group, the engineers from I I T Gurugram, Delhi. त्यांचे हे संशोधन खरोखर राष्ट्राला खूप उपयुक्त आहे. या वज्रमुळे आता जमिनीवरचे रडार आणि कॅमेरे त्यांच्याकडनं सिग्नल मिळताच कोणत्याही शत्रू राष्ट्राचा हवेतला धोका आपल्याला तिथल्या तिथं हवेत संपवता येणार आहे. आणि मित्रांनो, पुढचं संशोधन त्यांचं असं चाललेलं आहे की भारतीय बनावटीच्या रडारशी त्यांची कनेक्टिव्हिटी सुधारण्याचं काम ते करतायत. म्हणजेच भारतीय कॅमेरे आणि भारतीय रडार, म्हणजेच या बाबतीतलं आपलं जे अवलंबित्व आहे परकीय राष्ट्रांवरती ते आपण शंभर टक्के कमी करण्याच्या मार्गावर आहोत.
So wish you all the best, all the engineering group, Sharang Shakti group and every engineer. He his work is definitely salutable work. प्रत्येक इंजिनियरला माझ्या चॅनलचा कडक सॅल्यूट. अशाच काही नवनवीन इनोव्हेशनसाठी पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनल. प्रचंड गोष्टींचा खजिना देण्याचा प्रयत्न करणारा एकमेव स्टेज आर्टिस्ट, जो की जागतिक विक्रमवीरसुद्धा आहे. अशा कवी प्रवीज शो या चॅनलला नक्की भेट द्या आणि एन्जॉय करत रहा आठ हजार दोनशे ब्याऐंशी व्हिडिओ.